एक, दोन, तीन. परत इकडे येते सर. पहिल्या दोन गाड्या फॉल झाल्या तिथं. पहिल्या दोन गाड्या ट्रॉलीच्या आतल्या गेल्यात.
जनसागराचा उत्साह आणि जल्लोष सांगतोय, सेकंदाला पासा पलटतोय, प्रत्येक सेकंदाला. आता मैदानाचा पूर्ण ताबा हेलिकॉप्टर पाहिजे. हल शाबास, अटी आणि तटीचा रणसंग्राम. हो, मुश्किलों की दौर में हर कोई बहानों की चादर ओढ़ लेता है, लेकिन हरी बाजी को पलट देता है, उसी को हिंद केसरी harnya कहते हैं. शेवटपर्यंत लढत, पण मैदानाचा ताबा. राज तो इनका हर जगह पर है, पसंद करने वालों के दिलों में और ना पसंद करने वालों के दिमाग में. हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा, हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा आणि बुलेट छबिया. ॲम्ब्युलन्स, ॲम्ब्युलन्स. ओ ओव्हरटॅक मारून बुलेट छबिया अजून मैदानावर ताबा घेऊन आणि हिंद केसरी हेलिकॉप्टर बैजा. निर्विवाद हेलिकॉप्टर सुसाट चाललेला आहे आणि सोबत बुलेट छबिया, बुलेट छबिया आणि हेलिकॉप्टर बैजा मैदानाचा ताबा. कोण होणार थारवर स्वार? काही सेकंदांचा अवधी. निर्विवाद चालू आहे, निर्विवाद. बुलेट छबिया, हेलिकॉप्टर बैजा, काही सेकंदांचा अवधी.
वाऱ्याच्या वेगानं बंडा खिलारे हिंद केसरी गाडीवान बंडा खिलारी थारवर स्वार व्हायला लागलेला आहे. रणसंग्राम चालू आहे दोन आणि तीन आणि चार साठी एकला निर्विवादपणे गाडी चालू आहे. हा बैलगाडी शर्यतीचा खेळ आहे, इथं काही घडू शकतं. हेलिकॉप्टर भाईजान बुलेट छब्या, हिंद केसरी बुलेट छब्या आणि हिंद केसरी अजून काही घडू शकता. माचीस तो बस नाम से बदनाम है. बुलेट छब्या आणि हेलिकॉप्टर भाईजान थारवर स्वार. दोन नंबर साठी आटी आणि तटीची झुंज. harnya harnya पाठी.
जरा दोन मिनिट थांब रे जरा. तू बोंद्रे बोंद्रे बरं आहेस का तू? ए बोंद्रे बरं आहेस का तू? जरा मागं सर आता.